नुकतीच लोकसभेची निवडणूक पार पडली असून आता विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून प्रत्येक तालुक्यातून आपापल्या परीने तालुक्यात विधानसभेच्या निवडणुकीला वेगवेगळ्या पक्षांकडून उमेदवारी अर्ज दाखल करीत आहे. याच अनुषंगाने काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याकडे चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी चांदवडमधुन डॉ.राजेंद्र दवंडे यांनी 2 दिवसांपूर्वी नाशिक जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शिरीषकुमार कोतवाल, भीमराव जेजुरे, शिवाजी कासव यांच्या समवेत अर्ज दाखल केला आहे. तर या संदर्भात डॉ.राजेंद्र दवंडे यांच्याकडून चांदवड देवळा मतदारसंघातील मतदारांसाठी काय आठवा असणार ते आता डॉ.राजेंद्र दवंडे यांच्याकडून जाणून घेतले आमचे प्रतिनिधी देविदास जाधव यांनी.
नमस्कार, मी देवीदास जाधव, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. नुकत्याच लोकसभा पार पडल्या आहेत असून तर आता विधानसभेच्या उमेदवारांची धावपळ चालू आहे. त्या संदर्भामध्ये चांदवड देवळा मतदारसंघामधून बरेचसे उमेदवारांची इच्छुक म्हणून नाव पुढे येत आहे. त्या संदर्भामध्ये आपल्यासोबत डॉक्टर राजेंद्र दवंडे यांनी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व नाशिक जिल्हा अध्यक्ष श्रीभाऊ कोतवाल यांच्या समवेत उमेदवारीचा अर्ज त्यांच्याकडे दाखल केलेला आहे की मला चांदवड देवळा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज मिळावा. मात्र आपण आता त्यांच्यासोबत आहोत, त्यांना विचारणार आहोत का उमेदवारीच्या संदर्भात आपण काय सांगणार. सर, आपण चांदवड देवळा मतदारसंघासाठी जी उमेदवारीसाठी अर्ज दाखल केला आहे, काय सांगा?
मी परवाच्या दिवशी मुंबईमध्ये काँग्रेस भवनामध्ये नाना पटोले आणि काँग्रेस जिल्हा अध्यक्ष शिरीषभाऊ कोतवाल यांच्याकडे अर्ज दाखल केलेला आहे आणि चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये मला उमेदवारी मिळावी यासाठी मी गेले 10-15 वर्षापासून कायम सतत प्रयत्नात आहे. या गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी मला एकदा तरी लाभावी असं माझं ध्येय हे कायम आहे. कारण या चांदवड तालुक्याच्या पाचवीला नेहमी दुष्काळी परिस्थिती आहे. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न अतिशय भीषण आहे. गेली 10 वर्ष मी भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा शहराध्यक्ष होतो, सरचिटणीस होतो, आमदारांबरोबर काम केलं, त्यांच्यावर सर्वांवर विश्वास ठेवला आणि त्यांना नेहमी एकच माझं सांगणं होतं का तुम्ही या काही करू नका या तालुक्यामध्ये, पण पहिला प्रश्न जो आहे तो पाण्याचा सोडवण्याचा प्रयत्न करा. पण जे काही त्यांचं त्यांनी ज्या प्रकारे अजेंडा जनतेसमोर ठेवला का मी या तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न पूर्ण करेल, ज्या पद्धतीने नारपार असो, नारपार धरणाचं तर फक्त स्वप्न या ठिकाणी दाखवलं गेलं, त्या ठिकाणून पाणी आणून आपल्या तालुक्यामध्ये, आपला तालुका दुष्काळी परिस्थिती, चांदवड असो नांदगाव असो, पुढे पाण्याचा प्रश्न आम्ही सोडू असं त्यांनी आश्वासन दिलं. हायरिस कॅनल पोटा डोंगराच्या पोटानं पाणी आणून या तालुक्याला आम्ही भिजू असं स्वप्न या ठिकाणी दाखवण्यात आलं. दुसरी गोष्ट, राऊत धरणातलं पाणी त्या ठिकाणी पूर्व भागात नेण्याचं त्यांनी स्वप्न आम्हाला या ठिकाणी दाखवलं, पण तेही खाली 10 वर्ष मताचं राजकारण केलं असं म्हणायला काही हरकत नाही. दुसरी गोष्ट, एक इथं आमच्या चांदवडच्या नजीकच खोकडतळं म्हणून धरण आहे, जुना अहिल्यादेवी काळातलं, अहिल्यादेवींच्या काळातलं त्या ठिकाणी ते तळं आहे. त्या ठिकाणी पाण्याचा जो सोर्स आहे वडबाऱ्यामधून चारी या ठिकाणी माजी आमदारांनी केली होती, पण तीही त्या ठिकाणी साधी रिपेअर सुद्धा करण्यात आली नाही आणि राऊतच्या धरणातलं पाणी हे पूर्व भागात नेण्यात आलेलं नाही. अशा पद्धतीनं आम्हाला जे काही पाहिजे होतं ते मिळालं नाही. 10 वर्ष आम्ही राब राब राबलो. तुमची जे काही अपेक्षा होती आमची, शेतकरी, कष्टकरी, मजूर, जे
डॉक्टर साहेब, तुमचं आणि आजी आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांची तुमची चांगली मैत्रीण होती. तुम्ही त्यांच्याच काळामध्ये ग्रामपंचायत लढवली, सोसायटी लढवली, त्यानंतर आता सध्या कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड या ठिकाणी सदस्य आहेत. मग तुमचं असं कुठं काय बिघडलं, तुम्ही त्यांची संगती त्यांचा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करताय?
त्यांचे विचार आम्हाला सुरुवातीला ज्या पद्धतीने त्यांनी दाखवले गेले की आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करू, सामान्य जनतेला न्याय देऊ, पण तसं आम्हाला काही दिसलं नाही. फक्त सरपंच, ठेकेदार हेच या ठिकाणी आम्हाला दिसून आलं. तुम्ही समजून घ्या मला काय बोलायचं आहे ते. सामान्य जनतेला जे काय पाहिजे होतं, सामान्य जनतेला काय लागतं, त्यांचं आरोग्य, शिक्षण, कांद्याला बाजारभाव, अशा पद्धतीने तालुक्याची जी अपेक्षा आहे ती पूर्ण करण्याचं काम त्यांनी खरं तर करायला पाहिजे होतं. कांद्याचा जो प्रश्न आहे, एका दिवसामध्ये 4000चे भाव 1000, चांदवड तालुका दुष्काळी असताना सुद्धा दुष्काळ जाहीर केलेला नाही आमदारांनी. दुसरी गोष्ट, आमदारांचं कोविड काळामध्ये जे काम व्हायला पाहिजे होतं या तालुक्यामध्ये त्या पद्धतीने ते झालं नाही. या जनतेला कोविड काळामध्ये या चांदवड तालुक्याच्या जनतेला अतिशय हाल भोगावे लागली. दोघेही डॉक्टर असताना भारतीताई सुद्धा आरोग्यमंत्री होत्या, तेही डॉक्टर होते, त्यांनी ऑक्सिजन पुरवठा म्हणा, अजून छोटे मोठे केंद्र उभारावे अशी माझी अपेक्षा होती. मी त्यांना सांगितलं एक दिवस,
चांदवडचा जो ट्रॉमा केअर सेंटर आहे, हे ट्रॉमा केअर सेंटरच्या संदर्भात काय सांगाल? ते आजही बंद आहे.
अहो, मी तेच सांगतोय की चांदवडचं जे हॉस्पिटल आहे, उपजिल्हा रुग्णालय आहे, त्या ठिकाणी ज्या सुविधा ऑक्सिजन व्हेंटिलेटर असो, ऑक्सिजन असो, जनतेला जे काही गोरगरीब जनता आहे आजही त्यांना नाशिक सारख्या ठिकाणी जावं लागतं. त्या ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध असताना, सर्जन असताना, मेडिसिन डॉक्टर असताना, ऑर्थोपेडिक असताना, गायनॅक असताना, सगळे डॉक्टर उपलब्ध असताना या ठिकाणी बऱ्यापैकी पेशंट हे रेफर केले जातात. आणि त्या ठिकाणी एक 15-20 वर्षापासून कुठलाही आमदार येऊन आतापर्यंत त्या ठिकाणी ते सेंटर चालू झालेलं नाही, याबद्दल मला त्याचा खेद वाटतोय. पण माझ्या नेहमी जनतेला सांगण्यात येतं की तुम्ही आता काहीतरी निर्णय घ्या, कारण नुसतं डोळ्यावर पट्टी बांधून तुम्हाला चालणार नाही. हे आरोग्य केंद्र कितीतरी दिवसापासून सुरू व्हायला पाहिजे होतं, कारण आरोग्य ही आपली महत्त्वाची गरज असते, हे सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
आणि आताच्या सरकारच्या संदर्भात तुमचं काय मत आहे, काय सांगा?
गेले 50-50 वर्ष आपण पाहिलं की भारत देश अतिशय गरीब होता आणि त्या गरिबीच्या काळामध्ये सुद्धा आपल्या भारत देशाला पुढे आणण्याचं काम नक्कीच त्या सरकारने केलेलं आहे.
शेतकरी.
जातीपातीचं राजकारण सोडून द्या. जातीपातीचं राजकारण कधीही काँग्रेस पक्षाने केलं नाही आणि केलं असेल मला कधी आढळून आलं नाही. मला एकच गोष्ट कळते, आधी पोट, पोटाला पोटाच्या नंतरच सगळ्या गोष्टी चालतात. जातीपाती हा विषय राजकारण करताना, राज्य चालवताना कधी आणू नये. आणि आताचे जे सरकार आहे ते फक्त मताचं, जातीभेदाचं राजकारण करत आहे असं मला या ठिकाणी दिसून येत आहे.
डॉक्टर साहेब, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये कायमस्वरूपी.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.